नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. अपेक्षेप्रमाणे काँग्रेसच्या पार्लमेंट पार्टीच्या प्रमुखपदी सोनिया गांधींची निवड परत एकदा करण्यात आलेली आहे. ही पार्लमेंट पार्टी म्हणजे पार्लमेंटचं म्हणजे संसदेमधले जे एकूण खासदार आहेत त्याच्यामध्ये लोकसभा पण आली आणि राज्यसभा पण आली. नुसत्या लोकसभेमध्ये राहुल गांधी नेते आहेत. लोकसभा आणि राज्यसभा मिळून जी काँग्रेस पार्लमेंट पार्टी होती तिच्या प्रमुखपदी सोनिया गांधी आहेत. ह्याचा एक दुसरा अर्थ काय ते लक्षात घ्या. युपीए जेव्हा प्रत्यक्ष सत्तेवरती होतं, मनमोहन सिंग पंतप्रधान होते, सगळ्याच्या सगळ्या नाड्या सोनिया गांधीकडे होत्या. राष्ट्रीय सल्लागार समितीच्या नावानं एक वेगळंच नवीन घटनाबाह्य असं पद तयार करण्यात आलं होतं. त्याच्या प्रमुखपदी सोनिया गांधी होत्या. त्यांना सगळा पंतप्रधानांना असलेला प्रोटोकॉल दिला गेलेला होता. या सगळ्या गोष्टी म्हणजे आज जे घटनाबाह्य घटनाबाह्य म्हणून उरबडवेपणा करतात ते सगळे हे सांगत नाही की स्वतः सोनिया गांधी दहा वर्ष घटनेमध्ये अस्तित्वात नसलेले एक नवं पद तयार करून त्याच्यावरती बसून येत होते आणि सर्वोच्च त्याचे जे फायदे असतात पदाचे, प्रोटोकॉल सगट, राजशिष्टाचारासकट, हे सगळ्याचा उपभोग त्या घेत होते. दुसरं त्याच्यातलं एक तुम्हाला मी कारण सांगतो. दोन हजार चौदाच्या नंतर सोनिया गांधी एका अर्थाने थोड्याशा चित्रातून बाजूला झाल्या तब्येती आणि बाकीच्या कारणाने. त्याहीपेक्षा त्यांना राजीव गांधीला प्रोजेक्ट करायचं होतं. चौदाची निवडणूक झाली, एकोणीसची निवडणूक झाली, चोवीसची निवडणूक झाली. सलग तीन निवडणुका राजीव राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली किंवा राहुल गांधी म्हणेल ती पूर्व दिशा, ते पक्षाचे अध्यक्ष होते, मग त्यांनी त्याचा राजीनामा दिला पराभवानंतर, मग काही दिवस स्वतः सोनिया गांधीच हंगामी पंत हंगामी अध्यक्ष म्हणून बसले आणि मग खडगेंची निवड झाली, सगळ्यांना माहिती. पण या सगळ्याही काळामध्ये सगळी सूत्र राहुल गांधीच्याच हातात होती, आजही राहुल गांधीच्याच हातामध्ये आहे. दोन हजार चौदाच्या वेळेस मनमोहन सिंग सरकारांचा अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये तो अध्यादेश त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये फाडला आणि कोणीच काही बोलू शकलं नाही. त्याच्यावरून हे सिद्ध झालं की हे सगळी सूत्र राहुल गांधींच्या हातामध्ये कशी आहेत आणि स्वतः राहुल गांधी बेजबाबदार नेते कसे आहेत. त्या सगळ्यातून एक जो बारीक संदेश इतर पक्षांमध्ये गेला होता, विशेषतः युपीए, ते कोणीही राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली काम करायला तयार नाहीत. युपीएचं नेतृत्व जर राहुल गांधीकडे द्यायचं असेल तर त्याचं त्याची मान्यता बाकीच्या पक्षांना हवी ना. ज्या पद्धतीनं मोदी हे एक असा कॅरिस्मॅटिक लीडर भाजपने समोर आणला की तेव्हा त्याच्या नेतृत्वाखाली बाकीचे एनडीएचे घटक काम करायला तयार झाले. स्वतः भाजपला स्वतःचं बहुमत एक दोन हजार चौदा मध्ये होतं, एकोणीस मध्ये होतं आणि आता नाही. पण ह्या तिन्ही काळामध्ये, तिन्ही निवडणुकांमध्ये एक गोष्ट काय सामायिक आहे तर स्वतः भारतीय जनता पक्ष असो किंवा भारतीय जनता पक्षाचे सहकारी असो, हे सगळ्यांना मोदींचं नेतृत्व मान्य आहे. त्याच्यामुळे मोदींचं नेतृत्व, पंतप्रधान हा जसा पंतप्रधान असतो तसा तो सभागृहाचा नेता सुद्धा असतो.
भाजप पार्लमेंट पार्टीचा त्यांना प्रमुख नेमल्याच्या नंतर, मुख्य नेमल्याच्या नंतरच त्यांना पंतप्रधान पदाचा दावा करता येत असतो. ते सगळे खासदार त्यांना पाठिंब्याचं पत्र देतात. त्याला पर्याय म्हणून समोर जेव्हा विरोधकांची आघाडी असते तेव्हा विरोधामध्ये असा एखादा प्रत्यक्ष ठामठोक नेता समोर आलेला दाखवावा लागत असतो. पी व्ही नरसिंहराव पंतप्रधान असताना अटल बिहारी सारखं नेतृत्व समोर होतं किंवा अगदी नंतरच्या काळामध्ये सुषमा स्वराज सारखं नेतृत्व समोर होतं, जे कोणी त्यांच्या पार्लमेंट पार्टीचा नेता म्हणून निवडला गेलेला होता किंवा अडवाणी होते. असं आता काँग्रेसमध्ये एक कोणी दिसत नाही की ज्याच्या खा त्याच्या नेतृत्वाखाली सगळे येतील. राहुल गांधी फक्त ज्युनियर आहेत असं नाही, तसं तर राजीव गांधी पण होते, पण त्यांच्या नेतृत्वाखाली तेव्हा बाकीचे लोक, त्यांना गरज नव्हती खरं तर, त्यांचा पक्ष एवढा मोठा होता. पण इथे अडचण काय झालेली माहितीये का, की राहुल गांधीचं नेतृत्व प्रत्यक्ष काँग्रेसवाल्यांनी स्वतः सोनिया गांधींनी आणि प्रियंका वाड्रांनी किती कौतुक करून घोड्यावर चढवो, त्याला बाकीचे मान्यता देत नाहीत. आताही जर सगळ्या पार्लमेंट पार्टीचं प्रमुख म्हणून जर राहुल गांधीला नेमलं असतं तर राहुल गांधी एकतर सगळ्या त्या संसदीय सगळे जे डावपेच असतात त्याच्यामध्ये इतके कच्चे आहेत. राहुल गांधींना आजही इतके वीस वीस वर्ष खासदारकी निभून सुद्धा हे कळलेलं नाहीये की त्या प्रत्यक्ष संसदेमध्ये कशा आणि कुठल्या पद्धतीनं बोलायचं असतं. राहुल गांधीला आजही हे कळलेलं नाहीये की त्या सगळ्या संसदीय हत्यारांचा वापर कसा करायचा असतो. राहुल गांधींना आजही हे कळलेलं नाहीये की आपण आता विरोधी पक्ष नेते आहोत, त्याला कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा आहे, पहिल्यांदा त्यांना असं कुठलं तरी उच्च असं वैधानिक पद मिळालेलं आहे. एरवी त्यांच्यावर जबाबदारी काहीच नसायची, बेजबाबदारपणे सगळे अधिकार उपभोगायचे, जबाबदारी काही नाही अशा विचित्र पद्धतीनं आणि असं एक त्यांच्या दृष्टीनं फायदेशीर असलेली पोझिशन राहुल गांधींची होती. सगळ्यात पहिल्यांदा त्यांची अडचण केव्हा झाली की जेव्हा ते पक्षाचे अध्यक्ष झाले तेव्हा एकदा अडचण झाली आणि आता ते प्रत्यक्ष विरोधी पक्ष नेते आहेत. या दोन्ही प्रसंगी त्यांचे सगळे डावपेच करण्या डावपेच त्यांना आखता येत नाही, त्यांच्याकडे संघटन नीट ठेवण्याची कुशल बुद्धिमत्ता नाही, या सगळ्या गोष्टी दिसून आल्या. त्यांना अगदी आता विरोधी पक्ष नेता केल्याच्या नंतर सुद्धा ती जबाबदारी ते पेलू शकत नाहीयेत. हे सगळं ओळखल्याच्या नंतर आणि बाकीचे उरलेले जे सगळे युपीएतले आता घटक आहेत ते जर सांभाळून ठेवायचे असतील तर परत एकदा जुनं नाणंच पुढं करा. ते गमतीशीर पद्धतीनं आपल्याकडं हे ना बुड्डी घोडी लाल लगाम, तसं परत एकदा सोनिया गांधींना समोर आणावं लागलेलं आहे, त्यांची या प्रमुखपदी निवड करावी लागलेली. दुसरी एक याच्यातून जी गोष्ट समोर येते ती मोठी राजकीय दृष्ट्या चिंता करावी अशी आहे विरोधी पक्षाच्या राजकारणासाठी म्हणून.
प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये मिळालेलं यश अपयश हा एक भाग असतो, तो तर महत्त्वाचा आहेच, पण त्याला जोडीला तुम्ही सातत्यानं तुम्हाला समजा भाजप विरोधातलं राजकारण करायचं, जसं काँग्रेस विरोधातलं राजकारण सगळ्या तेव्हा जनता पक्षाच्या काळात झालं, ते ओळखून भारतीय जनता पक्ष नावाचा नंतर पक्ष म्हणजे जनता पक्ष फुटल्याच्या नंतर जुने जे जनसंघातले लोक होते ते जनता पक्षात गेले आणि जनता पक्ष फुटल्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्ष असं नाव घेतलं एप्रिल दोन एकोणीसशे ऐंशी पासून. आता जवळपास सेहेचाळीस वर्ष होत आहेत या भाजपनी सातत्यानं काँग्रेस विरोधातली एक लाईन धरलेली आहे. त्यांच्या जागा कमी होत्या, जास्त होत्या, सातत्यानं ती एक लाईन धरल्यामुळे विरोधी पक्षातली जी एक जागा होती ती सगळी भाजप हळूहळू व्यापत गेली. आणि ह्याच्या नेमकं उलट हे बाकीचे जे सगळे पक्ष आहेत, विशेषतः जुन्या जनता पक्षामध्ये जे सगळे समाजवादी होते, लोकदलचे होते किंवा काँग्रेसमधल्या फुटीर गटातले होते, डावे पक्ष होते, ह्या सगळ्यांची अडचण काय झाली माहिती आहे का? तेव्हा त्यांनी काँग्रेसच्या विरोधातली लाईन लावून धरली होती. आणि एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद नंतर राम मंदिर यात्रेच्या नंतर, रथयात्रेनंतर अडवाणींच्या रथ अडवाणींच्या रथयात्रेनंतर त्यांनी जी सगळी लाईन धरलेली ती भाजप विरोधातली आहे. म्हणजे आश्चर्य असं झालं या सगळ्या पक्षांचं, म्हणजे ह्यांचे सगळे वाताहत व्हायचं कारण काय? काँग्रेस विरोधातली लाईन धरायची जी मूळची आपली लाईन होती का भाजप विरोधातली लाईन धरायची, हे त्यांना स्पष्ट नाही. यांच्यातले कितीतरी पक्ष, एक फक्त लालू प्रसाद यादवांचा अपवाद आहे, बाकी सगळे पक्ष ह्या भाजपच्या मांडवाखालून गेले आणि काही प्रमाणात समाजवादी पक्षाचा पण अपवाद आहे. हे बाकी सगळे पक्ष त्यांच्या मांडवाखालून गेलेले आहेत. ह्याच्यातून अडचण अशी निर्माण होते की मतदारांसाठी सरळ दोन रेषा असतात. जो सत्तेमध्ये होता जसं तेव्हा काँग्रेस होता आणि त्याच्या विरोधातला पक्ष, आता भाजप आहे आणि त्याच्या विरोधातला पक्ष. तिसरा मार्ग लोकांच्यासाठी म्हणून फारसा उपलब्ध असू असा नाही, लोक त्या दृष्टीनंच बघतात. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे बाकी जे सगळे जे विरोधी पक्ष आहेत त्यांना त्यांची कुठलीच एक लाईन धरता येत नाहीये. म्हणून आता त्यांना अपरिहार्यपणे हे सोनिया गांधीचं नेतृत्व स्वीकारावं लागतंय, कारण की दुसरं कुठलंच नेतृत्व या प्रादेशिक पक्षातून समोर आलं नाही. शरद पवार स्वतःला ज्येष्ठ नेते म्हणून घेतात, अतिशय त्यांची काय चाणक्य बुद्धी सगळे, पण त्यांच्या पाठीमागं प्रत्यक्ष संख्याच नाही, आकडाच नाही. ममता बॅनर्जी त्यांचा आक्रस्ताळपणा सगळ्यांनी बघितलेला आहे, त्याच्यामुळे त्या देश पातळीवरती पर्यायी नेतृत्व म्हणून समोर येऊ शकत नाही. केजरीवाल यांना संधी होती, एकापेक्षा जास्त राज्यांमध्ये त्यांच्या पक्षाने पाय पसरले होते, मोठ्या प्रमाणात एक आशा निर्माण झाली होती, पण त्यांनी ज्या विचित्र पद्धतीने आणि काय म्हणता येईल त्याला की अतिशय लोकशाही विरोधी असे सगळे जे आणि बोलायचं एक आणि करायचं दुसरं, असं सगळं हिपोक्रसी, दुटप्पीपणा जो त्यांच्याकडे दिसला आणि ज्या पद्धतीनं ते पण सगळे भ्रष्टाचारामध्ये लडबडून गेले, त्याच्यामुळे केजरीवाल उभं राहू शकत नाहीत.
दक्षिणेतल्या राज्यांना इतका स्वतःचा गर्व होता की तेलंगणा राष्ट्र समितीने आपलं नाव बदलून भारत राष्ट्र समिती करून घेतली. चंद्रबाबू नायडू सुद्धा यांना ते भारत देशम करायचं होतं एन टी रामाराव पासूनचं, आणि एक काळ असं यांना वाटत होतं की हेच पर्याय आहे. करुणानिधी, जयललितांनी त्या इगोपै तर पाठिंबा काढून घेतलेला होता वाजपेयी सरकारचा. वारंवार हे सिद्ध झालं होतं की हे सगळ्या नेत्यांना मर्यादा आहेत, आपल्या प्रदेशाची म्हणा किंवा काही म्हणा, ते बाहेर पडू शकत नाही. म्हणजे आता सोनिया गांधींना जे नियम लिहिले त्याच्यातून जो काही विरोधाभास, जो काही काय विदारक चित्र समोर येते विरोधी पक्षाचं की प्रादेशिक पक्ष ममता बॅनर्जी, मायावती, अखिलेश, त्याच्यानंतर चंद्रबाबू नायडू पण आपण घेऊयात, भले ते जरी आता भाजप बरोबर असले तरी, नितीश कुमारांचे नाव घेऊयात, भले ते आता भाजप बरोबर असले तरी, त्याच्यानंतर एम के स्टालिन, अरविंद केजरीवाल, ममता बॅनर्जी, तुम्ही ही सगळी नावं घेऊन पहा. काँग्रेसच्या शिवायचे जे बाकीचे प्रादेशिक पक्ष आहेत, भले ते भाजप बरोबर असो नाही तर भाजपच्या विरोधात असो, कोणीही राष्ट्रीय पातळीवरती नेता म्हणून समोर येतही नाहीये किंवा त्याहीपेक्षा त्याला जरी या वाटलं तरी त्याला स्वीकारलं जात नाहीये. म्हणजे आणि काँग्रेसमधलं दुसऱ्या कोणाला स्वीकार स्वीकारलं जात नाही. सोनिया गांधींना परत आणण्यामध्ये ही जी मजबुरी दिसून येते आहे ही फक्त काँग्रेसची मजबुरी नाहीये, ही सगळ्या तथाकथित मी मोठ्या व्यापक अर्थाने युपीए म्हणतो, सगळेच पक्ष काही युपीए मध्ये आहेत असं नाही. भाजप विरोधातल्या काँग्रेस शिवायच्या पक्षांची मजबुरी अशी आहे की त्यांना काँग्रेसचं नेतृत्व पाहिजे पण राहुल गांधी नको. काँग्रेसला राहुल गांधीला पुढं करायचं आहे पण ते काही नेतृत्व चालत नाही म्हणून त्यांना परत एकदा सोनिया गांधीला आणून बसवावं लागलेलं आहे. याच्यातून विरोधी पक्षाच्या राजकारणाची मर्यादा दिसून येते आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.